नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवणी या ठिकाणी आठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी तीनशे पंचावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे दहा हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी दोन हजार सातशे बारा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी पाचशे चार क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी बावीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे नऊ हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.